हे बघा मित्रांनो, काय मिरच्या लागल्यात त्या बघा. हे बघा किती मोठ्या मोठ्या मिरच्या लागल्यात. हे बघा, बघा किती मिरच्या आहेत, है ना. सर्व मिरच्याच मिरच्या लागल्यात. हे बघा, ह्याला ना शंकेश्वरी मिरची बोलतात. हे बघा, ह्या तिखट नसतात. आणि जर ह्या सुक्या मिरच्याचा वाटप केलात ना तुम्ही माशांसाठी, मस्त तिखट पण नाही होत आणि रंगाला पण लाल लाल एकदम. बघा किती साऱ्या लागल्यात मिरच्या बघा. हे बघा, कोकणामध्ये जर जागा आपली असेल ना तर तुम्ही काही भाजी करू शकता. बघा, काय विकत आणायची गरज नाही, फक्त मीठ आणि तेल विकत आणा. हे बघा, बटाटेसुद्धा रुजवतात तर, आणि बटाट्याला मोड येतात ना, ते मोड जरी तुम्ही मातीत टाकलात ना तरी त्याला भाजी येते वर, आणि ती भाजीसुद्धा छान होते. बघा कशा मिरच्या धरल्यात, किती साऱ्या लागल्यात बघा. हे सर्व मिरच्याचंच आहे हा. आणि याच्या वाटलं सर्व साडी बांधून ठेवली. का माहिती आहे, कोंबड्या आहेत ना त्या सगळ्या उकरून उकरून सर्व रोपं ना काढून टाकतात. इथे पण दगड ठेवणी चालू आहे, म्हणून बुलडोजरचा आवाज किती येतोय बघा. इथे पण काळी वांग्यांचं झाड आहे बघा, काळी वांगी. हे बघा, मी इथे उंचावरती उभी आहे आणि हे खाली किती घर आहे बघा कौलारू. आणि हे मी उभी आहे हे उंचावर आहे आणि हे कौलारू घर खालच्या बाजूला आहे. हे बघा, हे ना कोंबडी ढाकण्यासाठी आहे. हे इथे बाहेरची मोरी आहे, हे त्यांचं घर आहे. हे बघा नारळ बघा, घराच्या शेजारीच आहेत नारळ. बघा काय सुंदर आहे निसर्ग. बघा कोकणातली घरं किती साफसुथरी, जरा पण तुम्हाला कचरा दिसणार नाही बघा, है ना. आईस पैस जागा, कोकणात जागेची कमी नाही. बघा गोंडा किती फुललाय बघा. सांगा तुम्ही या गोंड्याचं नाव काय आहे? याला ना मुंबईला कापरी म्हणतात, कापरीचा गोंडा. जर तुम्ही दादरच्या मार्केटमध्ये जर गेलात आणि जर सांगितलात मला कापरीचा गोंडा द्या, तर ती लोकं हेच गोंडा देणार. याला कापरीचा गोंडा म्हणतात. आणि ह्याला ना हिवाळ्यामध्येच सीझन असतो याचा. मस्त. मुंबईला ना हे मार्गशीर्षचे जे गुरुवार चालू आहेत त्याच्यामध्ये ना शेवंतीचा गजरा आणि त्यात हे लाल फूल लावतात. एवढा छान दिसतो ना तो गजरा. आज तर शेवटचा गुरुवार आहे ना, तर मस्त मुंबईला आज धंदा करणारे ना हार हार फुलांचा त्यांचा आज चांगलाच धंदा होणार. बघा काय सुंदर फुलं आहेत.
गुलाबी रंगाचा गुलाब, चिनी गुलाब आहे हा, जास्त मोठा नाही होणार. ही सफेद जास्वंदी आहे बघा. कोकणामध्ये ना कोण फुलं वगैरे कोण विकत नाही आणत, हवी तेवढी आपल्या दरवाजामध्ये फुलं असतात. पूजा करता वेळी ना परडी परडी भरून फुलं काढतात. हे बघा, एकदम जमिनीजवळ जास्वंदीचं फूल आलेलं आहे बघा. हे बघा, है ना. कोकणात ना फुलांची कमी नाही, इथे कोणच फूल विकत आणत नाही. ज्या दिवशी पूजा असते ना, मंगळवार म्हणा, गुरुवार, शुक्रवार, परडी परडी भरून फुलं काढतात लोक. प्रत्येकांच्या दरवाजामध्ये फुलंच फुलं. हे बघा, इकडे बघा, एक झोऱ्याची फुलं किती आहेत बघा, पूर्ण झाड भरलं आहे बघा. खालच्या बाजूला आहे, मी वर उभी आहे. आणि कौलारू घर बघा, झाडा झुडपांमध्ये हे कौलारू घर. आणि घराच्या शेजारी बघा केवढे मोठे मोठे झाड आहेत, आंब्याचं, फणसाचं. हे बघा, कोंबडा आरवतोय, काय मस्त आवाज पण वाटतंय ऐकायला. बघा आहे ना, चारी बाजूला फुलंच फुलं आहेत. ही बघा, हे बघा कोंबडा केवढा मोठा आहे बघा. मी तुम्हाला मिरच्या दाखवल्या होत्या ना, त्या मिरच्यांना हे बघा काढून याला मीठ भरलेलं आहे, आतमध्ये फाडले हे बघा, याच्यात मीठ भरलं आहे आणि सुकायला ठेवले आहेत. आता कधी जर भाजी नसेल भाकरीबरोबर न्याहारीसाठी ना, तर ह्या 2-3 मिरच्या आहेत ना तव्यावर तेलामध्ये अशा परतायच्या, एक नंबर लागतात भाकरीबरोबर. बाकी कसली भाजीची गरज नाही. ह्या मिरच्या, कांदा, मस्त पौष्टिक खाणं एकदम. आणि त्याच्यानेच बघा गावची कोकणातली म्हातारे कोतारे कसे टणटणीत आहेत. एवढं म्हातारी लोकं मुंबईला करतील काय कामं? करणारच नाहीत. हे बघा, एवढे म्हातारे कोतारे असतात तरी किती कामं करतात. बघितलं ना तुम्ही माझे मिस्टर किती काम करतात. मग कोंबडा मस्त बसलाय सावलीला. शिरगोली बघा त्याची. चिकन आणायची गरज नाही, अंडी पण आणायची गरज नाही. 4-5 परड्यांखाली कोंबड्या ढाकलेल्या असतात बघा. सॉरी, परड्या नाही, डालगे, डालग्यांखाली ढाकून ठेवतात. 4-5 डालगे पण पुरत नाहीत. मग कशाला कोण आणते चिकन विकत, होय की नाही? मग ज्यांचं आता हे चौथ्या घराजवळ आलो आहे आम्ही, दगड ठेवतात, हे चौथं आहे. आम्ही 3 ठिकाणी दगड ठेवून आलो, आता हे चौथं घर आहे, म्हणून ते बुलडोजरचा एवढा आवाज येतोय बघा. त्या लोकांनी इथे राहण्यासाठी केलेलं आहे. आणि ही त्यांची लाकडं इथे आणून ठेवलेली आहे बघा. आणि त्यांची कोंबडी बघा, किती सारी कोंबडी आहेत बघा, नाही ना बघा. हाय जागेची कमी आहे का सांगा तुम्हीच. मग हे सोडून सगळं कोण जाणार हो मुंबईला. हे बघा काय सुंदर कौलारू घरं झाडाझुडपातून दडलेली. मित्रांनो खरंच काय सांगू तुम्हाला, कोकणचं जेवढं तुम्ही सांगाल ना, जेवढं मोठेपणा कराल तेवढं कमीच आहे हो. एवढं सुंदर आहे आपलं कोकण. मग या कोकणसाठी नक्की एक लाईक करा, माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.